NEET परीक्षेत थोडाही निष्काळजीपणा झाला तर कठोर कारवाई झाली पाहिजे, असं सुप्रीम कोर्टानं NTA आणि केंद्र सरकारला सुनावलंय. NEET परीक्षा घोटाळा प्रकरणात सुप्रीम कोर्टात अनेक याचिका दाखल झालेल्या आहेत आणि यावर सुनावणी करताना कोर्टानं NTA आणि केंद्र सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत. परीक्षेतला हा निष्काळजीपणा खपवून घेऊ नका, असं कोर्टानं म्हटलेलं आहे. सध्या देशभर NEET परीक्षेसंदर्भात विद्यार्थी आंदोलन करतात. कोलकात्यामध्ये तसंच पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी NEETच्या विद्यार्थ्यांनी आंदोलनं केलेली आहेत. तर विविध राज्यांमध्ये असंच चित्र दिसतंय आणि यावरूनच आता सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला हे खडे बोल सुनावलेत. तसंच NTAला सुद्धा केंद्र सरकारनं ताशेरे ओढलेले, सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढलेले आहेत. NEET परीक्षा घोटाळा प्रकरणात सुप्रीम कोर्टानं अनेक याचिका दाखल करून घेतल्या होत्या. यावर सुनावणी करताना NTA आणि केंद्र सरकारवर ताशेरे ओढले.
Zee 24 Taas.